SP साहेबांनी 3 दिवस झाला आम्ही इथं बसलो, काय ॲक्शन घेत नाही तर इथं का आमच्या भेटीला आले नाही? तर पूर्णपणे एक पीससुद्धा आरोपीला पाठीशी घालत आहे. उपोषण करण्याचं एकच कारण आहे, डॉक्टर संभाजी वायबसे हा माझ्या चुलते तर 2021पासनं प्रॉपर्टीच्या वादातून हा वाद झालेला होता. मग तो वाद आम्ही काय केलं, कोर्टामध्ये टाकला, दावा दिला. तर दावा का दिलाच म्हणून 12/2/2023ला कोर्टामध्ये, केज कोर्टामध्ये माझे वडील आले असता वडिलांना सुदर्शन घुले, डॉक्टर संभाजी वायबसे, प्रमोद बाबूराव डोईफोडे, दीपक प्रशांत डोईफोडे, सुधीर सांगळे, प्रमोद बाबूराव डोईफोडे, लक्ष्मण किसन वायबसे आणि सुरेखा संभाजी वायबसे या सगळ्यांनी मिळून माझ्या वडिलांना हानमार केली. आणि हा त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे एक आहे. तर माझे वडील केज पोलीस स्टेशनला गेले असता तिथं माझ्या वडिलांचा गुन्हा नोंद केलेला नाही. तिथं उलटं माझ्या वडिलांना PI Rajesh Patil निलंबित अधिकारी त्यांनी वडिलांना हाकलून दिलं. तर माझे वडील, मी, आई माझ्या कुटुंबासोबत SP ऑफिसला आलो असता तिथं आमची तक्रार नोंदवली आणि आपल्या जिल्हा रुग्णालयाला मी दाखल झालो होतो, ॲडमिट झालो होतो. तर तिथं आमचे वडील, आई वडील इथं असताना धारूर पोलीस स्टेशन, केज पोलीस स्टेशनला 354, 307चा गुन्हा नोंद झाला. त्यावेळेचे PI Rajesh Atole, आपलं आटोळे, विजय आटोळे आणि केजचे PI Rajesh Patil होते. मग आमच्यावर 307, 354 केसेस केल्या. मग आम्ही बाहेर गेलो, 1-2 वर्षे काहीच नाही. आता यामध्ये संतोष देशमुखचं मॅटर घडलं, त्यामध्ये संभाजी वायबसे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, कृष्ण आंधळेला मदत केलेली. तर त्यावेळेस पूर्णपणे त्यावेळेसपासून आम्हाला धमकावतो, संतोष देशमुखच्या मॅटरमध्ये माझं काहीही झालेलं नाही, तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही. तर ही संघटित गुन्हेगारी आहे साहेब. यामध्ये डोईफोडे, दीपक प्रशांत डोईफोडे, सुरेखा संभाजी वायबसे, लक्ष्मण किसन वायबसे, या संभाजी वायबसेचं रेकॉर्ड काढा, याच्यावर अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, तरी याचं पोलीस प्रशासन काहीच करू शकत नाही. यामध्ये धारूरचं पोलीस प्रशासन पूर्णपणे संभाजी वायबसेला पाठीशी घालत आहे. यामध्ये
कोणाचा दबाव आहे वाटतं पोलीस प्रशासनावर? कोणाचा दबाव?
दबाव म्हणजे डॉक्टर संभाजी वायबसेचा.
अन्न तो अन्न
मग त्याच्या हातावर तो काय म्हणतो, माझ्या डोक्यावर अन्नाचा हात आहे. मग कोण अन्न आहे काय माहिती आम्हाला तरी.
चौकशी.
पण काय दिलं आमचं निवेदन त्यांनी हातात घेतलं आणि SP साहेबाकडे दिलं. आम्ही याच्या अगोदर पण SP साहेबांना निवेदन तेच दिलेलं होतं ना. मग SP साहेबांनी 3 दिवस झाला आम्ही इथं बसलो, काय ॲक्शन घेत नाही तर इथं का आमच्या भेटीला आले नाही? तर पूर्णपणे SP सुद्धा आरोपीला पाठीशी घालत आहे. जर आम्ही 4 दिवसाचा मुदत देत होतो SP साहेबाला, 4 दिवसाच्या आत जर काय आरोपीवर कठोरात कठोर जर कारवाई नाही केली, त्याचे पूर्ण रेकॉर्ड तपासा. डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्याची संघटित गुन्हेगारी, जर डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्याच्या संघटित गुन्हेगारी जे त्याचे दुसरे साथीदार आहेत, त्यांच्यावर जर नाही केस म्हणजे जर त्यांच्यावर जर हे केलं, केसेस नाही जर केल्या तर आम्ही 4 दिवसात जर अल्टिमेटम देतो, 4 दिवसाच्या आत जर आमच्या केसेस नाही जर त्यांच्यावर हे केल्या तर आम्ही 4 दिवसात आत्मदहन करणार जिल्हाधिकाऱ्यासमोर.
सुटलेला नाही. आम्ही 3 दिवस झाले इथं बसलेलो आहेत. डॉक्टर संभाजी वायबसे हे माझा मोठा भाऊ आहे. हे मसाजोगच्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख ह्यांच्या हत्येमधले जे त्याची गँग आहे, डॉक्टर वायबसेची गँग आहे, ही अनेक जणाला बऱ्याच दिवसापासून त्रास देते. ह्याच्यातून पळून जाण्याला ह्या संतोष देशमुखच्या हत्यामागाला पूर्ण ह्याचा म्हणजे ह्याच्यात सहभाग आहे. ह्या आमच्यासोबत वारंवार 2021पासून आम्हाला खूप ह्याच्यापासून त्रास आहे. 2023ला मला केज कोर्टामध्ये त्यानं जीव जाई इथपर्यंत मला मारून केज कोर्टामध्ये माझी केससुद्धा घेतली नाही. मी बीडला SP ऑफिसला येऊन इथं हे झालो, शासकीय रुग्णालयाला दाखल झालो मी. आणि तिथून पुढं नॉर्मल माझी तुम्हाला सांगतो केज पोलीस स्टेशननं फिर्याद घेतली. मी इथं दवाखान्यात असताना धारूर पोलीस स्टेशनला डॉक्टर संभाजी वायबशानं माझ्यावर 307चा गुन्हा केला. तिथं गुन्हा माझ्यावर हे केला त्यानं.
तुमचा गुन्हा केज पोलीस.
माझा गुन्हा केज पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी नॉर्मल करून घेतला. <clears throat> माझं म्हणणं होतं की त्यांच्यावर 307 व्हायला पाहिजे होती, त्यांनी 326 केली त्यांच्या संगमताने.
मागील 3 दिवस.
धारूर पोलीस स्टेशनचे 2 पोलीस आलता इथं आमच्याकडं. आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला थोडी इन्वनी केली व त्यांच्यावर आम्ही असं करू तसं करू, त्यांच्यावर NC दाखल करू. मी त्या 6 लोकांवर तुम्हाला सांगतो धारूर पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. त्यांनी त्यापैकी 3 लोकांवर नॉर्मल NC तुम्हाला सांगतो दाखल केलेली आहे. आमचा पुढला विसारा जवळ आमच्या पूर्ण मान्य होत नाही तर तवरचं आम्ही इथून उपोषणाचे उठणार नाही. तर.